महाविकास आघाडीच्या वतीने लोणार तहसीलचे तहसीलदारांच्या मार्फत महामहिम माननीय राष्ट्रपती दिल्ली यांना निवेदन देण्यात आले. लोणार तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष अश्रुजी फुके, उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे तालुकाध्यक्ष राजेंद्र बुधवत, लोणार शहर काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष शेख समद शेख अहमद, उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे शहर प्रमुख गजानन जाधव यांच्या नेतृत्वात व माननीय जिल्हा परिषद सदस्य राजेश मापारी, ज्येष्ठ नेते प्रकाश धुमाळ, उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जिल्हा संघटक गोपाल बिचरे, माजी नगराध्यक्ष भूषण मापारी, माजी पंचायत समिती सभापती ज्ञानेश्वर चिबडे, ज्येष्ठ नेते प्रदीप संचेती यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आज लोणार तहसील समोर जनआंदोलन करून तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले की महाराष्ट्र जनसुरक्षा विधेयक 2024 हे घटनाविरोधी व लोकशाहीला बाधक असून जनतेच्या मूलभूत हक्कांवर गदा आणणारे आहे. सामाजिक चळवळीतील कार्यकर्त्यांची मुस्काटदाबी व्हावी, या हुकुमशाही यंत्रणा बळकट व्हावी हाच कुटील हेतू या विधेयकाच्या माध्यमातून साधला जाणार आहे. शासनाच्या विरोधात बोलणाऱ्या सामान्य नागरिकांना तसेच पक्षाच्या कार्यकर्त्यांना अटक करून दडपशाही व बळाचा वापर करून त्यांच्या विरुद्ध खोट्या कारवाया करण्यात येतील अशी भीती विविध संघटना आणि विरोधी पक्षांनी व्यक्त केलेली आहे. सर्वसामान्य नागरिक तसेच सामाजिक चळवळीत काम करणारे कार्यकर्ते यांच्यामध्ये या विधेयकामुळे प्रचंड असंतोष व भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. तरी सदर महाराष्ट्र जनसुरक्षा विधेयक हे घटना विरोधी व लोकशाही बाधक असून हे विधेयक रद्द करण्यात यावे याकरिता हे निवेदन देण्यात आले. यावेळी माजी शहराध्यक्ष नितीन शिंदे, माजी नगरसेवक शेख राऊफ भाई, माजी नगरसेवक सतीश राठोड, शेख करामत, शेख गुलाब, महाविकास आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.